ईव्हीएम हॅक करतो अशी बतावणी करून पैसे मागणारा भामटा गजाआड. ईव्हीएम मशीनला विशिष्ट प्रकारची चीप बसवून उमेदवारास जास्त मतदान करून देण्याच्या बहाण्याने अडीच कोटी रुपयांची मागणी करून फसवणूक करणाऱ्यास आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या संदर्भात अंबादास दानवे, विरोधी पक्षनेता, विधान परिषद यांनी पोलीस आयुक्त यांना दिलेल्या लेखी तक्रारीनुसार त्यांच्या मोबाईलवर मारुती ढाकणे असं नाव सांगणाऱ्या इसमाने मतदान केंद्रात निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनला माझ्याकडील विशिष्ट प्रकारची चीप बसवून तुमच्या उमेदवारास जास्तीत जास्त मतदान करून देतो असा बहाणा करून त्या मोबदल्यात मला अडीच कोटी रुपये द्यावे लागतील असे सांगितले. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी तात्काळ पोलीस निरीक्षक संभाजी पवार, आर्थिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात विशेष पथक नेमून हे पथक राजेंद्र दानवे यांच्यासोबत रवाना केले. काल दुपारी चार वाजेच्या सुमारास सदर इसम मारुती ढाकणे यांनी राजेंद्र दानवे यांना मध्यवर्ती बसस्थानक समोरील hotel new modern tea house sweet and snacks, Chhatrapati Sambhajinagar येथे बोलविले होते. या ठिकाणी राजेंद्र दानवे साध्या गणवेशातील पोलीस पथक व पंच असे सापळा लावून थांबलेले असताना मारुती ढाकणे हा त्या ठिकाणी आला. त्याने राजेंद्र दानवे यांना सांगितले की माझ्याकडे एक विशिष्ट प्रकारची चीप असून दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाच्या दिवशी विशिष्ट प्रकारची चीप मतदान केंद्रामध्ये जाऊन ईव्हीएम मशीनला बसविण्याची व्यवस्था करतो, त्यामुळे फक्त तुमच्याच उमेदवारास जास्तीत जास्त मतदान मिळेल असे सांगून मोबाईलवर संभाषणात ठरवल्याप्रमाणे अडीच कोटी रुपयांपैकी तडजोडीअंती दीड कोटी रुपयांची मागणी करून टोकन रक्कम म्हणून एक लाख रुपयांची मागणी केली. त्याप्रमाणे राजेंद्र दानवे यांच्याकडून त्याने एक लाख रुपये स्वीकारताना पंचासमक्ष सापळा लावून बसलेल्या साध्या वेशातील पोलीस पथकाने रंगेहात पकडले. या इसमाचे त्याचे पूर्ण नाव मारुती नाथा ढाकणे, वयवर्ष बेचाळीस, व्यवसाय आर्मी हवालदार, उदमपूर, जम्मू, राहणार काटेवाडी, पोस्ट खरवंडी, कासार, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर असे त्याने सांगितले. या इसमास ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कार्यवाहीची प्रक्रिया सुरू आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे धनंजय पाटील, पोलीस निरीक्षक संभाजी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर अवघड, सय्यद मोहसीन, पोलीस उपनिरीक्षक अशोक अवचार, पोलीस हवालदार विजयानंद गवळी, सचिन शिंदे, भगीनाथ बोडके, विठ्ठल माणकापे, गणेश शिंदे, परमेश्वर भोकरे, संदीप जाधव, नितीश घोडके, आर्थिक गुन्हे शाखा यांनी केली.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि ई व्ही एम हॅक करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागण्या मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो बी ए झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Chhatrapati Sambhajinagar.